रूपी सेवेला सुरुवात करतो. आज आज या वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत आणि या महाराष्ट्राचे कुळ दैवत म्हणून ओळखल्या जाणारे श्री पांडुरंग परमात्मा होत. संत महात्मांना कळवळा आला, बुडते हे जन न देखवी डोळा आणि येतो कळवळा म्हणून. अरे हा समाज कुठे चालला? आज ह्या समाजाला भगवंताच्या भक्तीची ओढ दिली पाहिजे. आज एवढा सुंदर भगवंताच्या कृपा आशीर्वादाने यांना मानव देह भेटला, या देहाला या लोकांनी चांगल्या गोष्टीने सजवलं पाहिजे. म्हणून जो समाज तमाशामध्ये गेला होता ना, तो समाज तमाशातून उठवला आणि या भारुडात
बाल्याचे बाबा नाही आले अजून, बाल्याचे बाबा नाही आले अजून.
लकवा मारला का काय? सकाळी चांगलाच गेला होता हो. लेकरं भीतीत. काय करा? पाहिजे पाहिजे. अहो, ऐ, आपल्या गावामध्ये एवढा सुंदर नवरात्र देवीचा उत्सव साजरा होत आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, दारू नका पिऊ. या दारू पायी कित्येक लोकांचे संसार बर्बाद झाले. अहो अहो इकडं पाहू द्या ना कसा दिसते रानबोक्यात. पाय मावशी, चांगले चांगले पोरं मला पाहायला येत होते, चांगले चांगले पोरं मला पाहायला येत होते. आज माझ्या मायबापाने माझ्या जीवनात हनीत केलं. काय करा मायांनो, मला झोप लागत नाही. सरकार डोक्यात विचार येते, सरकार डोक्यात विचार येते, दादा याच्या घरात कशी राहू, याचा संसार तरी कसा करू. आज मी लाडाची लेक संताची आहे हो मायांनो, लाडाची लेक संताची आहे, पण माझ्या मायबापाने माझ्या जीवनात हनीत केलं. असा नवरा माझ्या पदरी बांधून दिला, पदरी पदरी.
कशी याच्या घरात राहू, कसा याचा संसार करावा मायांनो. हा सारखाच दारू पित, सारखाच दारू पित. त्या पोरीला वाटते स्वतःच जीवन संपून टाकाव की काय, आत्महत्या कराव की काय. आणि ज्या लोकांनी मुलगा सात्विक पाहिला, मुलगा संस्कारी पाहिला, मुलगा माळकरी पाहिला, मुलगा पंढरीचा वारकरी पाहिला, त्यांच्या मुली सुखाने संसार त्या सासरात करत आहे. माझ्या मायांनो, याच्यासाठी तर मात्या नाथाचं bharud आहे. म्हणून नाथ महाराज काय म्हणतात,
मला नवरा नको ग बाई, साधला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
बाई आता केसावर फुगेस आहे. हो, आता माझे लेकरू सांगतो, बापू या वर्षाला आपल्या गावामध्ये खूप मोठा पाऊस पडला, या वर्षाला आपल्या गावामध्ये खूप मोठा पाऊस पडला, पूर्ण पाणी आपल्या घरात गेलं का नाही? हो म्हणजे जोरात म्हण. बंद पाणी आमच्या जाते मावशी पोट त्या रस्त्यानं पट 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 ज्या रस्त्यानं जाते त्या रस्त्यानं माय पोरगं सोन्यासारखं देवानं लेकरू दिलं बाई, तरी मुर्द्याले लाज नाही. काय करू हो. काय करू मावशी, म्हणून असा नवरा माझ्या मायबापांनी मला पाहून दिला. म्हणून नाथ महाराज काय म्हणतात,
साधला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, साधला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, साधला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, साधला नको नवरा नको, साधला नको ग बाई, साधला नको नको ग बाई, साधला नको ग बाई, मला
मला या मातेच्या दरबारामध्ये आई अंबिके मातेचा गोंधळ घालायचा आहे. या दरबारामध्ये आई भवानी मातेचा गोंधळ घालायचा आहे मायबाप. हा गोंधळ माझ्या साधू संतांनी, माझ्या श्री संत शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी त्या तुळजापूरच्या भवानीच्या दरबारात घातला. हाच गोंधळ माझ्या श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्या पंढरपुरामध्ये त्या पांडुरंगाच्या दरबारात घातला. आणि हाच गोंधळ आज एक छोटासा कलाकार तुमच्या गावामध्ये येऊन हा गोंधळ पवित्र पावन भूमीमध्ये या येळाकेळी नगरीमध्ये या जगदंबे मातेच्या दरबारामध्ये घालत आहे मायानो. भाऊ, म्हणून सर्व माय माऊल्यांनी गोंधळाला सुरुवात होण्या अगोदर ज्यांच्या ज्यांच्या साड्याला पत्र आहे.
तशासारखं नवरा टिकला तर टिकला, नाही तर हुकला. बाईच्या कपाले नवरा दिसत नाही. अ माणसांना पाहून घ्या लाडक्या बहिणी, खोटं खोटं नवऱ्याले चिकटू चिकटू ठेवल्या बायकाईनं. अ बाईच्या कपाले नवरा दिसत नाही, पण त्या बाथरूमच्या भिंतले नवरा लावून आहे.
कुंकूवाल्या गेल्या अन टिकलीवाल्या आल्या. कुंकूवाल्या गेल्या अन टिकलीवाल्या आल्या. बाथरूमच्या भिंती साऱ्या सवाशिने.
आज तुम्ही कपाला टिकला लावताना त्याच्या खाली छोटस कुंकू लावा. सौभाग्याचं लेणं प्रतीक म्हणजे कुंकू आहे. आज कुंकवाचं महत्व कळालं कुणाला आहे का? या कुंकवाचं महत्व राजमाता जिजाऊला कळलं, राजमाता जिजाऊला. या कुंकवाचं महत्व सावित्रीबाई फुलेला कळलं मायानो. आणि आंबेडकराची पत्नी होऊन गेली रमाबाई, तिने सुद्धा कपाला कुंकू लावलं, पण कुणाच्या नावाचं?
माझ्या भीमाच्या बाप माझा आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, परंतु बापाच्या जरता कोणीतरी जाणी बाप नसतो. आकार. मायेचा सागर जीवनाकार, मायेचा सागर.
चालू चालू
टाळी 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 वाजवा टाळी.
आवाज.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळ आला रे, गोंधळ मांडला भवानी, गोंधळ आला ये, गोंधळ मांडला ग अंबे, गोंधळ आला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला आवडी वाजवी तो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागावी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये. चक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडणी करुण भाकी तो उद्धार कर नावाचा. धर्म निर्दाळुनी धर्म हा तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला अंबे गोंधळाला ये.
अंगना में बाज रहे हैं गुरु चरणा में, नाच रही है काली अंगना में, अंगना में बाज रहे घुंघरू चरना में, नाच रही है काली अंगना में, अंगना में घूमे चरना.
आजे, आजी वा, ए आजे, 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 बुम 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 बुम. आजे, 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 ए आजे वा, आजे बुआ बुआ, ए ए अब्बका दुब्बका. आजे, आजे वा, आजे. आजे, आजे, आजे वा, ए आजे, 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 झिंग झिंग झिंगा.
ए आजी, बुम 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 बुम. काय करू बाई, असं वेळ लागलं मला, असं वेळ लागलं, असं वेळ लागलं. ए भाऊ, भाऊ तुम्ही इकडे या, इकडून पोलिस खाजून द्या बरं. लहान जोरात धावत आले पाहिजे होतो माणूस, खाजून द्यायची वाटत पाहिजे वाटते, ब्रेकरचाही विचार करत नाही. खिडकी वाट पाहते, रुणू चुनू जाते, खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तार अडकी त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा, ती कुणाला व्यापारी काढते पदर घालते वारा, व्यापाराला ते हुंडा वाडा बनते भिंगाचा, वाड्यात वाडा सात वाडा, सात वाडा सात दरवाजे, सात दरवाजा सात कुलप, सात कुलपाची होती मी किल्ली, उघडते देवखोली, देवखोलीचा खाट, खाटवरती गादी, गादीवरती उशी, उशीवरती बशी, बशीचा कप, कपातून दूध, दुधात पडली माशी, आणि दुर्गा मंडळ गेलं काशी, त्यांची ठरते येणारी एकादशी. म्हणून आज.